आणि आईचे जे स्वरचित गीत आहे ते घराघरात पोहोचले पाहिजे, कारण.
नका मनाला बारीक होऊ, मूळ पाठीन तुमचा.
त्यांच्याबद्दल मला फक्त एकच बोलायचं.
किती करू बाई पुढं पुढं ग, त्या आनंदाला रुसायची खोड. पाणी टाकी ते हंड्या गंगाळात, पाणी टाकी ते हंड्या गंगाळात, नाही मुराळी मी नैनात, नाही मुराळी मी नैनात. तुमच्या भावाला ड्युटीची वडव, ह्या आनंदाला रुसायची खोड. तुमच्या भावाला ड्युटीची वडव, ह्या आनंदाला रुसायची खोड. किती करू बाई पुढं पुढं, ह्या आनंदाला रुसायची खोड. धरते हाताला बांगड्या भरा बाई, खोड रुसायची गर्व आला लई, खोड रुसायची गर्व आला लई. किती बोलू बाई गोड गोड ग, या आनंदाला रुसायची खोड. किती बोलू बाई गोड गोड ग, या आनंदाला रुसायची खोड. कपड्याच्या दुकानात घेते भारी नाटी, कमी नाही पडायची तुमच्यासाठी. किती करू बाई पुढं पुढं ग, या आनंदाला रुसायची खोड. वहिनी तुमची मी साधी भोळी, करते गोड गोड पुरणाची पोळी. तरी ननंद बोला ना गोड ग, या आनंदाला रुसायची खोड. मला ननंद बोला ना गोड ग, या आनंदाला रुसायची खोड. किती करू बाई पुढं पुढं ग, या आनंदाला रुसायची खोड.
चातुर्मासाच्या उद्यापन या कार्यक्रमाच्या निमित्तानं मातीतील गुणवत्ता कशी असती स्वरचित गीताच्या कवयित्री कांताबाई शिंदे यांच्याबद्दल मला फक्त एकच बोलायचं.
आपल्या पिढीमध्ये माहीत नाही, आपण बहिणाबाई चौधरीला आपण कोणी पाहिलेलं नाही. बहिणाबाई चौधरीचे गीतं आज बी मनामनामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये मन वढाये वढाये उभ्या पिकावरचं ढोरं अशा प्रकारचे स्वरचित गीतांची निर्मिती त्यांनी केली आणि समाजाला सन्मार्गाला लावलं. शेतामध्ये काम करून कवन करणं, गीत रचणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. पहिले मनामध्ये त्या विषयाचा आपल्याला विचार करावा लागतो, त्या विषयाला अनुसरून शब्दाची रचना करावी लागते आणि त्या शब्दाची रचना करीत असताना त्याच्यामध्ये आपल्या मनातले भाव प्रगट करीत असताना यमक जुळवावं लागतं. जोपर्यंत कोणत्याही गीताचं तुम्ही यमक जुळवीत नाही तोपर्यंत त्या गीताला शोभा येत नाही. आमच्या मंडळीचा चातुर्मास संपत असताना दोन महिन्यापासून यूट्यूबवर त्यांचे गाणं ऐकलं आणि यांना त्यांच्याविषयी इतका आदर आणि प्रेम निर्माण झालं आणि त्यांचा गुणाचा, त्यांच्या बुद्धिमत्तेचा, त्यांच्या कुशाग्र बुद्धीचा गौरव करण्याकरता गीताच्या निर्मात्या कांताबाईचा आपण या ठिकाणी तुमच्या सगळ्याच्या समक्ष गौरव करण्याकरता त्यांना आज आपण या ठिकाणी बोलावलं आहे. धन्यवाद.
सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत क्लासेस चालतात, परंतु जेव्हा अशा प्रकारचं कौतुक होतं तेव्हा असं वाटतं की नाही, आपण खरंच आईला आणखीन पुढं नेलं पाहिजे आणि आईचे जे स्वरचित गीत आहे ते घराघरात पोहोचले पाहिजे. कारण.